श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, हा एक तुम्ही हे वाक्य सर्वकडे ऐकलंच असेल की चांगलं कर्म करणाऱ्यांचं नेहमी वाईटच होत असतं. काही जण इतके कंटाळतात की मी एवढं सगळ्यांचं चांगलं करतो, माझ्याच नशिबाला का हे भोग आलेत, माझ्याच नशिबाला का ही पीडा आली. तर मित्रांनो, याच्यामागे पण काहीतरी धार्मिक गोष्टी असतात. चला तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की चांगले कर्म करणाऱ्यांचे नेहमी वाईट का होतं. आपण नेहमी ऐकतो चांगलं काम करा चांगलं होईल, पण अनेकदा असं का होतं की ज्यांनी नेहमीच इतरांचं भलं केले त्यांनाच दुःख, अपयश आणि संकटांना सामोरं जावं लागतं. हा प्रश्न आपल्या सर्वांच्याच मनात कधी ना कधी येतो. आज आपण हे समजून घेऊया की चांगले कर्म करणाऱ्या लोकांचे नेहमी वाईट का होतं, त्यामागे काय तत्त्व आहे आणि आपण त्यातून काय शिकू शकतो. मित्रांनो, जीवनातले दुःख आणि संघर्ष, जीवनात सुखदुःख हा स्वाभाविक भाग आहे. चांगले कर्म करणारे लोकही यातून सुटत नाहीत. खरं पाहता जे जीवनातील चांगल्या कार्यासाठी तत्पर असतात तेच लोक जास्त जबाबदाऱ्या घेतात आणि म्हणूनच त्यांना अधिक संघर्षाला सामोरं जावं लागतं. यातून त्यांच्या चारित्र्याची आणि मनोबलतेची परीक्षा होत असते. कर्माचे सिद्धांत. आपल्या जीवनात जे काही घडतं ते कर्माच्या नियमानुसार घडतं. आपल्या पूर्वकर्माचा परिणाम आपल्याला कधी ना कधी आत्ताच्या जीवनात भोगावाच लागतो. म्हणूनच काही वेळा चांगल्या व्यक्तींना वाईट प्रसंगांना तोंड द्यावं लागतं. पण याचा अर्थ असा नाही की त्याच्या चांगल्या कर्माचं महत्त्व कमी होतं. प्रत्येक अनुभव शिकवण देतो. चांगलं कर्म करणारे लोक जेव्हा कठीण प्रसंगांना सामोरे जातात तेव्हा त्यातून त्यांना खूप काही शिकायला मिळतं. हे अनुभव त्यांना अधिक सहनशील, सक्षम आणि समजूतदार बनवतात. संकट म्हणजेच शिक्षण आहे असं ते मानायला लागतात. मित्रांनो, कर्म करताना अपेक्षा शून्य राहणं. बहुतेक लोक चांगलं कर्म करतात पण त्यातून काहीतरी फळाची अपेक्षा ठेवतातच. हे नेहमीच योग्य नसतं. भगवद्गीतेतही सांगितलं आहे की कर्म कर, फळाची अपेक्षा करू नकोस. जेव्हा आपण अपेक्षा शून्य राहतो तेव्हा आपोआप संकटेही कमी भासतात. देवाची कसोटी. काही वेळा देव आपल्या सहनशक्तीची, धैर्याची कसोटी पाहत असतो. चांगले कर्म करणारे लोक जास्त कठोर प्रसंगांना तोंड देऊ शकतात. म्हणूनच त्यांच्यावर देव अधिक विश्वास ठेवून त्यांना कठीण प्रसंगातून नेतो, जेणेकरून ते अधिक मजबूत बनावेत. इतरांसाठी प्रेरणादायी उदाहरण.
चांगलं कर्म करणारे लोक जेव्हा वाईट प्रसंगांना सामोरे जातात तेव्हा ते इतरांसाठी प्रेरणा ठरतात. त्यांचे धैर्य, त्यांची सहनशक्ती आणि त्यांचा सकारात्मक दृष्टिकोन इतरांना बळ देतो. त्यामुळे अशा प्रसंगांना तोंड देण्याची एक सकारात्मक बाजू असते. पुनर्जन्माच्या सिद्धांतानुसार मित्रांनो, हिंदू धर्मानुसार पुनर्जन्माच्या सिद्धांतामुळे आपल्या पुनर्जन्मात केलेल्या कर्माचे परिणामही आपण या जन्मात भोगत असतो. कधीकधी चांगले कर्म करणारे लोक हाच त्यांचा भूतकाळातील कर्माचा परिपाक भोगत असतात. हे लोक भोग भोगल्याशिवाय सुटका त्यांची यातून होत नाही. मित्रांनो, मूल्यवान असण्याचं महत्त्व काय आहे? चांगलं कर्म करणं म्हणजेच स्वतःमध्ये मूल्य निर्माण करणं. संकट येणं म्हणजेच आपलं मूल्य अजून वृद्धिगत होतं, वाढतं. कारण संकटाच्या वेळी आपण खरे मूल्य आणि सद्गुण जोपासतो. त्यामुळे आयुष्याची खरी श्रीमंती मिळते. मित्रांनो, दुःखानंतरच सुखाचा अनुभव. जीवनातलं सुखाचं महत्त्व केवळ दुःख भोगल्यानंतरच कळतं. चांगलं कर्म करणाऱ्यांवर जेव्हा वाईट प्रसंग येतात तेव्हा त्यातून बाहेर पडल्यानंतर ते खऱ्या आनंदाचा अनुभव नक्की घेऊ शकतात. मित्रांनो, विश्वास ठेवा. आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी देवावर, आपल्या चांगल्या कर्मावर, आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा. एक दिवस हेच कर्म फळ देतं. चांगले कर्म करणाऱ्यांना आयुष्याच्या शेवटी समाधान, आदर आणि शांती नक्की मिळते. चांगले कर्म करणाऱ्यांचे वाईट होणे ही केवळ जीवनाची परीक्षा आहे. यातून त्यांची खरी ओळख निर्माण होते. देव आपल्याला परीक्षेत पास होण्यासाठीच संकट देतो आणि आपल्याला अधिक मजबूत, प्रलब्ध बनवतो. म्हणूनच कधीही चांगलं कर्म करायला मागे हटू नका, कारण शेवटी चांगल्या कर्माचं फळ निश्चितच चांगलं मिळत असतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला चांगल्या कर्माविषयीची माहिती जर आवडली असेल तर नक्की कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. विचार सकारात्मक ठेवा, आयुष्याचं नक्की कल्याण होईल. जीवनात जसे सकारात्मक विचाराने जीवन आपलं भरून जातं, तशा इच्छा, मनोकामना सगळ्या आपल्या पूर्ण होतात. सुख समृद्धी लाभते आणि स्वामींचा आशीर्वाद सर्वांना मिळतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.